भिकारचोट, नालायक आणि नाजायज सरकार निवडून दिल्यानंतर यांच्याकडून आपण अपेक्षा काय करू शकतो? नाजायज कामांचीच ना. हे नीती आणि रीतीने निवडूनच आले नाहीत, यांच्या डोक्यामध्ये महाराष्ट्र संपवण्याचं षडयंत्र रोज रचल्या जातंय आणि हे त्याच पद्धतीने काम करतायत. या महाराष्ट्रामध्ये राहून तुम्हाला जर हिंदी भाषेची सक्ती करावी लागत असेल तर तुमच्या एवढे नालायक आणि तुमच्या एवढे मूर्ख माणसं कोणी नसतील. विचार करा, मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवतो, मी जर उद्या हिंदीमध्ये व्हिडिओ टाकला तर तुम्ही कितीतरी शिव्या घालताल मला कमेंटमध्ये. मग सरकार जर हिंदी भाषेची सक्ती करतंय त्यावेळेस तुम्ही मूग गिळून गप्प का? अरे या महाराष्ट्रामध्ये राहायचं म्हटलं, या महाराष्ट्रामध्ये जगायचं म्हणलं तर आपली मायबोली मराठीच आहे ना. या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा असताना, या भारताची रचना प्रांतावरून भाषेवरून झालेली असताना तुम्हाला दुसरी कोणती तरी भाषा या महाराष्ट्रावर लादायची काय गरज आहे ना? अरे भिकार चोटांनो, अरे सरकारमधल्या भिकार चोटांनो, सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या. आधी तुम्ही त्या जिल्हा परिषद शाळांची परिस्थिती सुधारा आणि त्यानंतर भाषा भाषेची सक्ती करायला जावा. इथं जिल्हा परिषद शाळांच्या बहुतांश शाळांमध्ये इमारती व्यवस्थित नाहीयेत, लेकरांना शिक्षणाचा दर्जा जो भेटतोय तो अगदी खालच्या पातळीचा आहे. जिल्हा परिषद शाळा संपायला आल्या, त्याच्यावरती तुम्ही काही उपाय केले नाहीत, पण तुम्हाला काय करायचंय? भाषेची सक्ती करायची आहे. इथं भांडणं लावून द्यायचे आहेत, इथं लोकांना जगू नाही द्यायचंय. सुधरा रे सुधरा. भाषा प्रत्येकाला जी येतं ते बोलत असतो, ज्याला ती जी शिकायची ती शिकत असतो. तुम्ही त्याच्यामध्ये कशाला उड्या मारताय? महाराष्ट्राला मराठी भाषा खूप पुरेशी आहे आणि महाराष्ट्र प्रग-, प्रगती करतोय. भारतामध्ये सर्वोच्च राष्ट्र कोणतं असेल तर ते महाराष्ट्र आहे. मग आतापर्यंत मराठी भाषेला सोडून दुसऱ्या कोणत्या भाषेची सक्तीची गरज नाही लागली आणि आत्ताच कशी तुम्हाला गरज लागायला लागली? कशाला गरज लागायला लागली? आधी तुमच्या पंतप्रधानाला इंग्लिश भाषा शिकायला लावा, ते जी सेवन मध्ये जाऊन हिंदीमध्ये बोलताय आणि तुम्ही लागला तिथं मराठी भाषा सोडून हिंदी भाषेची सक्ती करायला. आधी जिल्हा परिषद शाळांचं लेकरांना भेटणाऱ्या शिक्षणाचा दर्जा सुधारा आणि त्यानंतर भाषा सक्ती करायला जावा. नाहीतर हे मराठी, या महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक मराठी माणूस ज्याला मराठी भाषा कळते, ज्याला मराठी भाषेवरती प्रेम आहे, तो दंडूक हातात घेईल आणि तुमच्या ढुंगणावर मारेल, याचा विचार नक्की करा.